सॉफ्टवेअर मध्ये या,
चल, बाय बाय.
सॉफ्टवेअर मध्ये या. इथे युजर आयडी का मेन काय टाकताला सांगा, Mark mark.
मार्क.
Okay, capital मध्ये. ऑपरेटर बनवण्यासाठी मास्टर मध्ये यायचं तुम्ही, मास्टर, सॉरी लागलं का?
नाही नाही.
मास्टर मध्ये या. त्याच्यामध्ये खालून तिसरा ऑप्शन आहे पासवर्ड अँड पॉवर्स मध्ये यायचं आणि ऑपरेटर्सला क्लिक करायचे. ओके, इथे काय करायचं, खाली दिले बघा, काही करण्यासाठी एफ टू की असते, एफ टू की दाबायची. ओके, मॅडमचा पहिला बनवा किंवा तुमचा बनवा.
मॅडमचं म्हणणं.
हा,
तो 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 असं डेली बेसिसवर नाही.
ओके, एंटर मारा आणि इथे पासवर्ड एक रॅन्डमली न्यूमेरिक जो काय आवडेल तो नंबर किंवा एक्स वाय झेड नाव टाकून द्यायचं.
हो, आपला रोजचाच घाल, वन झिरो वन टू घाल.
हा, सध्या टाका, नंतर एडिट करू शकता.
हो, नंतर एडिट करू. वन टू थ्री फोर घाल.
एक सिस्टीम तुमची चालू होऊन दे, बस एंटर.
हो, एक एवढा मोठा.
इथे
असं.
हा, चल.
ओके, एंटर मारा, एंटर. आणि शेवटचं ऑप्शन नो आहे तिथे येस करायचं फक्त, एंटर मारा.
हम्म.
ओके, एकदा एस्केप बटन दाबायचं आणि येस मारायचं. इथे टाका त्यांचं नाव आणि हे टाका डिटेल्स आणि नंबर टाका, mobile number. Enter, mobile number टाका.
Nine four double two four three five double eight one nine four double two nine four double two four three five double eight one.
Okay, enter. इथे काय short मध्ये ऍड्रेस टाका, कुडाळ कुडाळ टाकून ठेवा.
Kudal टाक, कुडाळ टाकतो, चल.
अजून पुढे काहीतरी टाका, कुडाळच्या पुढे अजून काहीतरी म्हणा.
हो, मग सिंधुदुर्ग टाक.
हा,
टाका कंपल्सरी टाका.
एम I D C टाक, चल.
हो हो, ते वन टाइम मध्ये टाकावं लागणार फक्त. अजून काहीतरी टाका, सिंधुदुर्ग टाका ना आणि ते कॉपी करून ठेवा सरळ.
हे वाटतं डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग, नाही तर विनायक
हे काय टाकाल ना ते कॉपी
हम्म.
ए सिंधुदुर्ग स्पेलिंग काय?
म्हणजे सगळ्यांना पेस्ट पेस्ट करा.
एस I N.
Double झालं.
हो.
ओके, ते सगळं कॉपी करून ठेवा. वरती या जरा, कंट्रोल ए कंट्रोल सी मारा, कंट्रोल सी कंट्रोल,
कंट्रोल ए ए आणि सी, ए आणि सी कसे?
ए म्हणजे सिलेक्ट करायला.
अच्छा.
आणि आता परत हे पेस्ट टाका, कंट्रोल व्ही मारा.
हा, पेस्ट.
हा बस, आणि पेज डाऊन मारा, बस एवढा बस झाला. ओके, नेक्स्ट पुढचा बनवा.
एस्केप करायचं, एंटर.
नाही, एफ टू मारा, एफ टू मारून ऍड करू शकता. मॅडम सांगा तुमचं,
D R A user I D नाही D R. Password
त्यांच्याच नावानेच बनवा सर, म्हणजे तुम्हाला हे सर्च करायला वगैरे.
password म्हण ए.
पासवर्ड तोपर्यंत तेवढाच ठेवूया
सध्या टाकून ठेवा.
सगळ्यांचा तोच पासवर्ड.
सध्या, की वेगळा ठेवूया प्रत्येकाचा?
हा, चल.
हो, वेगळा ठेवा, नाहीतर मी इंद्रिया टाकेन आणि काम
हो, ए बी सी डी लाव.
तू टाक बा पासवर्ड, उद्या टाकतो
चालू करेन.
काय नसतं.
सांग पटकन, तुझंही सांग.
नाही ऐकत.
एकवीस बावीस
हा.
हो हो, चेंज असणार, कोणतेही टाका.
एकवीस बावीस.
ते खाली लास्ट टाइम येस म्हणा, एस्केप मारायचं इथे, येस मारायचं. आता त्यांचे डिटेल्स टाका, नाव, नंबर आणि मग असं कॉपी पेस्ट मारा ऍड्रेस वर.
लिहा काय?
Priya Joshi.
हा ठीक आहे, स्पेस टाका, बस एंटर मारा.
Mobile number
Nine
हो टाका.
is important.
five nine five.
Five four six seven five eight.
तुझ्या
Enter मारा आणि ऍड्रेस पेस्ट पेस्ट मारा त्या ठिकाणी. एंटर मारा, पेस्ट पेस्ट डाऊन. ओके, आता काय करा, एस्केप करा, बाहेर या, येस करा त्याला. दोन युजर आयडी तुमचे CREATE झाले. मॅडम तुम्ही या साईडला, तुमचं काय करा, तुम्ही जावा, तुमचे युजर आयडी लॉग इन होते का बघा तोपर्यंत. तुम्ही काय करा सर, आता हे करा, तुका मॅडम ना बसवता.
नाही नाही,
नेक्स्ट आता परत कुठे येणार, सपोज आता तुम्ही उद्या CREATE करूचा, त्याच्यासाठी बाहेर येऊन सांगितलं तुमका. आता तुम्ही जाता पासवर्ड पाहू ऑपरेटर, हे सगळी लिस्ट येईल बघा तुमचे नवीन ऍड करण्यासाठी.
F two.
Yes,
Shruti Shruti ना
हे युजर आयडी हा, इकडे फुल नेम नाही यायचा.
हा नाही Shruti.
हा, एंटर मारा, Password.
Two zero zero nine
Two zero zero two.
Okay, enter enter मारत या, लास्टला येस करा,
मॅडमचं six zero zero
six zero zero तेच म्हटलं.
enter मारायचा, एकदा एस्केप मारायचा, Yes.
Yes.
आता इथे त्यांचं नाव वगैरे टाका.
D H U A I O करतो.
D U D U D U.
याच्या जागी you
T H A N D E
Okay, enter.
double seven zero nine zero double two five seven eight.
Okay, इथे पेस्ट पेस्ट मारा, तो राहू दे, पेस्ट करा, एंटर पेस्ट आणि पेस्ट डाऊन, शॉर्टकट सेव्ह साठी paste down. Okay, next F two मारून मॅडम तुम्ही पण जा, तुमचं लॉग इन करून बघा.
बघ फोनच किती
पासवर्ड मॅडम लक्षात ठेवा, नाही तर वन वन टू टू होईल.
तुझं पण बरं आहे ना?
हो हो, द्या एक बनवून द्या,
करणार ना सेल वगैरे? हा
ते करणार ना,
आहेत ना त्या,
हो.
करायला
बनवून द्या आयडी पासवर्ड.
काय टाकू?
मोबाईल मध्ये कुठेतरी टाईप करून ठेवायचा आपला.
Password
One nine nine seven
seven seven रे.
दोनशे सत्त्याण्णव.
एस्केप, येस, टाका.
Pawar P A W A.
उद्या स्टाफ नवीन आला, चेंज झाला, मॅडम तुमचं तुम्ही देऊ शकता बनवून.
हे डिलीट करायला काय ऑप्शन आहे?
हो आहे आहे. आता सपोज एखादा स्टाफ गेलाच परमनंटली, तर तुम्ही तो एडिट पण करू शकता किंवा त्याचे हिस्ट्री ठेवायचं ठेवू शकता, नवीन देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही.
five zero three nine
पेज डाऊन मारा शॉर्टकट. ओके, बस एस्केप करून बाहेर. मॅडमचा झाला, तुमचा पण झाला ना?
तू पण करून टाकू जा कर.
हा.
तुझं पण कर. काहीतरी आलास तर
त्याच्यात काही डाऊट्स समजलं मा? सिम्पल आहे तुमचं, तुम्ही ऍड करू शकता.
कळलं, हे कळलं.
ओके, सगळी लिस्ट आहे बघा मॅडम. आता सपोज तुमका हा तुमचा ते ऍड करा, नंतर सांगते पासवर्ड कसं चेंज करू.
हम्म.
बरोबर. मॅडम, सॉफ्टवेअर कसं वाटलं ऑल ओव्हर?
मस्त आहे एकदम.
ओके ना?
युज टू आहे हो. आणि जर कंटिन्युअस बसला ना की मग लक्षात येतं.
येस. आणि आमचं सर्व्हिस तर बरोबर आहे ना?
येस,
कारण माझा अनुभव उगाच मी तुम्हाला दहा गोष्टी एकदम सांगितल्या, तुम्ही कन्फ्युज.
नाही.
मी कसं आधी स्टेअरिंग देतो कस्टमर आता ते वापरा तुम्ही, नंतर काय तर बघूया, असं आमचा विषय आहे. ओके, आता परत या पासवर्ड पॉवर्स मध्ये.
अच्छा, मला फक्त एक सांगा हा, समजा आता ओके.
एक मिनिट फक्त, मी तुम्हाला एडिट करायचं दाखवतो. अ, तिथेच आहे, पासवर्ड आणि पॉवर्स मध्ये या या.
ऑपरेटर
हो, ऑपरेटर्स मध्ये. आता सपोज तुमचं नाव सॉरी सिलेक्ट करा. आता सपोज तुमचं पासवर्ड चेंज करूचा, अं, चालेल, ठीक. पासवर्ड चेंज करूचा सपोज तुम्ही नाव सिलेक्ट करायचा, सिम्पल एडिट साठी एफ थ्री बटन दाबायचं.
तिथेच एफ थ्री म्हणायचा.
हा, एस्केप करा, येस करा. एफ थ्री खाली दिले बघा एडिट वर आणि इथे तुम्ही पासवर्ड, आता एकदा एफ थ्री मारला तर जुनं पासवर्ड तुमचं इरेज झालं.
इरेज झाला. आता दुसरं टाकू,
ऐसा तुमचा कंपल्सरी टाकू, सॉरी वरती या, इथे आता टाका, तोच टाकला, हा ठेवा,
हे
तोच टाकू ना.
राहुल दादाच्या
हो तोच टाका आणि पेज डाऊन म्हणून सेव्ह करा. एफ थ्री एकदा मारला ते इरेज झालो, नवीन कंपल्सरी टाकू. ओके, एस्केप करून बाहेर पडा.
मग आता इथे समजा ना हे असलं काय म्हणतात का, समजा आता एखादा मीच धरून चला, तर मी इकडे अगोदरपासून नसतो आणि माझ्या जागेवर कोणतरी येईल तर सेम नाव इथे चेंज करून त्याचा डिलीट करूचं पण ऑप्शन असतं का मग?
हम्म हो, पण सपोज एखादा स्टाफ आता रिसेंटली गेलोच, सपोज तुमका उद्या चेक करतो बाबा मागचा
तेच सांगतो.
मग त्याचं ठेवायचं.
ठेवायचा, कारण प्रॉब्लेम असत बाबा काय झालं तर म्हणून ते सांगू नाही असा विषय.
हम्म
नाही उद्या पण चेंज केला तर तुमका हिस्ट्री गावायची, त्यांनी काय ते मिसमॅच केला काय, हा तर असा विषय.
गफले केले असतील.
उद्या तुम्ही सपोज सहा महिने ट्रेस करू शकता बाबा काय असा विषय.
मला एक सांग, ही म्हणतोय हे काय आहे म्हणजे मला काय कळलं नाही.
हे
हा.
क्रेडिटर्स आणि डेटर्स मध्ये किती आहे त्याच्यात थोडं साम्य पाहिजे तर आपला बिझनेस व्यवस्थित चाललाय.
आणि हा
नुसतं क्रेडिटरच वाढत गेलाय, डेटर नाही वाढलाय, तर आपल्याला आपलं मग तो स्टॉक मध्ये एक्स्ट्रा दिसणार आहे.
स्टॉक तुमचा ग्राफ वाढत जाणार आहे.
नाही, आणि हे ह्याचा अर्थ काय? लास्टचा अर्थ काय? Last last old old
last कुठे आहे?
पहिल्याला
डेटाच्या
कंट्रोल you log out करण्यासाठी बस इथे.
नाही, पण तू लॉगआउट केलं तर त्यांचं पण
नाही नाही नाही,
नाही, ते मार्क
होणार ना?
सॉफ्टवेअर क्लोज केलं तर फरक पडणार.
क्लोज होणार नाही.
अच्छा, हा.
सॉफ्टवेअर वर्किंग कंडिशन मध्ये किती वेळ लॉग आउट करू शकतात, सॉफ्टवेअर बंद केलं तर होणार.
हा, आता तो आता युजर मार्क म्हणून चालू होतो ना.
हा बरोबर, तुमचं
आता इथे समजा जर मी माझं टाकलं
तर
टाका.
ना तर ते हा चालू होणार आहे.
इथे तुझं चालू होणार.
इथे युजर एंटर मारा, टाईप करा तुमचं युजर I D direct type करायचा आणि एंटर मारायचं, पासवर्ड खाली टाका.
एंटर.
हो, इथे पहिली विंडो नो करा त्याला, हा नो एन प्रेस करा, एन एंटर एंटर मारा द्या, ते नोच ठेवायचं बस.
बाय.
ओके, आता वरती युजर बघा,
हा, म्हणजे आता ह्याचा हा ओके
हा युजर आला आता
जाऊ.
ओके हा.
इथे चालू आहे.
माझं काय टाकलं होतं?
One one two three four
One two three four five
six.
four five
six. आता तुम्ही चेंज करू शकता ना पासवर्ड तुमचा.
हो हो.
ओके.
इथून इथून चेंज आता करता येणार मार्क साठी मार्क
नाही, चेंज करण्यासाठी मार्कने लॉग इन केलं पाहिजे. मार्क हा ऍडमिन आहे, एवढं लक्षात ठेवा.
कंट्रोल you करूया.
जे काही सॉफ्टवेअर म्हणजे चेंज मार्क, बाकीच्या युजर्सला मॉडिफिकेशनचे ऑप्शन नसणार.
मार्क मार्क
बरोबर
Change want to change password.
हा, आता ते मार्क नाही झालं. आता हा तुमचा चेंज करा इथे
हां.
बरोबर. ऑपरेटर्स मध्ये जायचं, बरोबर.
मास्टर मध्ये जाऊन
ऑपरेटर.
इथे ज्या स्टाफचं नाव चेंज करायचं त्याला सिलेक्ट करायचं आणि एफ थ्री बटन हा.
इथे एफ थ्री म्हटलं ना की तुमचा पासवर्ड गेला.
येस, आता खाली गेला, आता खाली नवीन टाकायचा.
आता तुम्ही हा टाकणार तो
इथे टाका आणि पेज डाऊन बटन दाबा. येस, झाला अपडेट. एस्केप करून बाहेर या.
आणि फॉरवर्ड पासवर्ड असेल तर?
येस, सेम हेच केलं आपण आता.
फॉरवर्डच केलं ना आपण, तिथून नाही होणार आहे, इथे येऊन करावं लागणार आहे.
नाही नाही.
ऍडमिनला जर तुम्ही
ऍडमिनच करू शकतो.
अच्छा, हा हा हा, तेच म्हटलं, म्हणजे एखाद्याच मी विसरली किंवा
हा
हा
हा ते इथे,
ती विसरली.
येस येस नाही म्हणजे मी मार्कने लॉग इन करणार आणि
हा तर इथे
हा, हो, ओके ओके, हा हा हा.
तुम्हाला नवीन पासवर्ड देणार. आता तेच केलं आपण.
आता फक्त कसं आहे म्हणजे इथे मॉडिफायचे जेवढे ऑप्शन आहे तो पासवर्ड कोणाला दिला नाही,
एडिट करा किंवा फॉरगेट करा. हा, येस येस, मार्क आहे तुमचा मेन ऍडमिनचा आहे, बाकीच्यांना राईट्स नसणार ते.
हम्म,
राईट नसणार आहे, ते काय मॉडिफाय करणार नाही.
म्हणजे तुम्हाला दाखवून ठेवूया असं.
हम्म.
ओके.
ओके.